राज्यात सध्या महायुतीत कुरघोडी रंगलेली असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट दिल्लीच्या दौऱ्यावर गेले. दिल्लीत भाजपच्या वरिष्ठांकडे एकनाथ शिंदे हे दाद मागायला गेले की काय अशी चर्चा रंगलेली आहे. कारण आठवड्याभरात शिंदेंचा हा दुसरा दिल्ली दौरा आहे. या दौऱ्यात शिंदेंनी पंतप्रधान मोदींची सहकुटुंब भेट घेतली. या भेटीत दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यापूर्वी शिंदेंनी Amit Shah अर्धा तास चर्चाही केली. या भेटीत त्यांनी राज्यातल्या वादग्रस्त विषयांवर चर्चा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीतील अंतर्गत वादाबाबत Amit Shah आंनी लक्ष घालावं, सूत्रांनी दिलेली माहिती आपण बघतोय. पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवण्याची विनंती करण्यात आली आहे. निधीविषयी मध्यस्थी करण्याची विनंतीही करण्यात आली. आमदारांच्या वक्तव्यानंतर उद्भवलेल्या वादात मध्यस्थी करावी. तर आपण बघतोय एकनाथ शिंदे आणि Amit Shah आंची आज भेट झाली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान Narendra Modi यांची देखील भेट घेतलेली आहे. तासभर त्यांच्यासोबत देखील चर्चा केली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.